नालायक बहुत देखे राजनीति, नायक भी देखे, लायक भी देखे, लेकिन राष्ट्र नायक एक ही देखा.
बी जे पीला मत देण्याच्या मनस्थितीत आज आमचा मराठा समाज नाही.
लोक म्हणायची महादेव जानकर काय होणार आहेत, पारेने हिमालय खोदायला चाललेत, प्रधानमंत्री होणार आहे.
और यहाँ का माहौल देख के हमको ऐसा लग रहा है कि साहब को अब कोई रोक नहीं सकता है सांसद बनने से.
सहाच्या सहा तालुक्यामध्ये जाऊन आम्ही प्रचार करू.
घरातले पैसे खर्च करून प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक आपापल्या
हेच भ्रष्टाचारी लोक घेऊन तुम्ही सरकार स्थापन करता, मग तुम्ही सुद्धा तेवढंच भ्रष्टाचारी आहे ना.
लोकांमध्ये आत्मविश्वास वाढला. लोक म्हणू लागले, अरे आम्हाला जर माहीत असतं एवढी टफ लढत होणार आहे तर आम्ही जानकर साहेबांना मतदान केलं असतं. तर
कोणी दोन हजार नऊला माननीय महादेवरावजी जानकर साहेब शरद पवारच्या विरोधात इथं आम्ही फाईट केली होती, त्यावेळेला आम्हाला एक लाखाच्या म मताधिक मिळाले होते. त्यामुळं आणि दोन हजार चौदाला असं झालं, या गद्दार बी जे पीने आम्हाला दोन हजार नऊला माढा न देता बारामती दिली. त्यामुळं ह्या ब गद्दार बी जे पीला यावेळेला आम्ही त्यांचं जागा यावेळेला दाखवणार आहे. आणि माढा शंभर टक्के माननीय महादेवरावजी जानकर साहेब कमीत कमी दीड लाख मताच्या अधिकाने आम्ही जिंकून दाखवू, एवढं त्याचसाठीच माढा विजयी निर्धार मेळावा घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये शंभर टक्के माननीय महादेवरावजी जानकर साहेब ह्या माढा माण फलटण तालुक्याचे रहिवासी आहेत, त्यामुळं आमचं विजय निश्चित आहे.
आणि जानकर साहेबांनी या मतदारसंघातून दोन हजार नऊला जी निवडणूक लढली त्या निवडणुकीमध्ये जानकर साहेबांना एक लाखाचं मतदान मिळालं. पण त्यानंतर पंधरा वर्षांना आता आम्ही निवडणूक लढतोय. दोन हजार चोवीसची ही माढा लोकसभा निवडणूक लढतोय, ती विजयासाठी, विजयाच्या निर्धार करण्यासाठी आज आम्ही एकत्र आलो होतो. कारण या पंधरा वर्षामध्ये जानकर साहेब राज्याचे कॅबिनेट मिनिस्टर बनले, नऊ वर्ष ते आमदार आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये आज लोकांमधला आत्मविश्वास वाढला आहे, समाजामधला आत्मविश्वास वाढला आहे. लोक म्हणायची महादेव जानकर काय होणार आहेत, पारेने हिमालय खोदायला चाललेत, प्रधानमंत्री होणार आहे, हे सगळं शक्य नाही. अशक्य लोकांना वाटायचं, पण महादेव जानकरांनी अशक्य ते शक्य करून दाखवलं. कारण एक सामान्य कुटुंबातला माणूस राज्याचा मंत्री बनणं सोपं नाही, आमदाराचं पोरगं आमदार बनणं सोपं आहे, खासदाराचं पोरगं खासदार बनणं सोपं आहे, पण सामान्य शेतकऱ्याचं पोरगं राज्याचा मंत्री बनणं हे सोपं नव्हतं. ते महादेवरावजी जानकर साहेबांनी बनवून दाखवलं. आज बारामतीसुद्धा मध्ये पराभव झाला एकोणसत्तर हजाराने, पण तो पराभव एकोणसत्तराने होईल असं कधी कोणाला वाटत नव्हतं. इतकी चुरस लढत होईल असं मुंडे साहेबांना देखील वाटलं नव्हतं. पण जानकर साहेबांची पराभव अवघ्या एकोणसत्तर हजाराने प्लस मायनस चौतीस हजारामध्ये झाला. लोकांमध्ये आत्मविश्वास वाढला. लोक म्हणू लागले, अरे आम्हाला जर माहीत असतं एवढी टफ लढत होणार आहे तर आम्ही जानकर साहेबांना मतदान केलं असतं.
सहाच्या सहा तालुक्यामध्ये जाऊन आम्ही प्रचार करू आणि जानकर साहेबांना माढा मतदारसंघामधून मोठ्या फरकाने आम्ही निवडून आणू एवढा आम्ही निश्चय केलेला आहे. आजचा देखील या ठिकाणी विजय निर्धार मेळाव्यामध्ये आम्ही आमच्या गावातून पाच ते सहा गाड्या सहकर्तानं घेऊन आम्ही फलटण या ठिकाणी आलेलो आहे. आणि इथून पुढे सुद्धा जर जानकर साहेबांनी निवडणूक लढ रिंगणामध्ये आल्यानंतर आम्ही पदरच्या एक एक गाडी प्रत्येक कार्यकर्ता देऊन आम्ही सर्व माढा मतदारसंघ पिंजून काढू आणि जानकर साहेबांना विजय करू एवढाच निश्चय आम्ही बाळगलेला आहे.
आज का इस कार्यक्रम को मैंने देखा, उत्तर प्रदेश में तो माननीय महादेव जानकर साहब का कारवां तो बहुत ही अच्छा चल रहा था, लेकिन आज मैं, हमारे विवेक भाई, हम लोगों ने, लालचंद भाई, अरुण भाई, हम लोगों ने टिकट ट्रेन पकड़ के यहाँ पे आज कार्यक्रम में सम्मिलित हुआ और मैंने ये कार्यक्रम को देखा और आज का जो कारवां चलता दिखाई दिया, ये बहुत ही अच्छा लगा मुझे। और मुझे विश्वास है कि महा महाराष्ट्र की धरती माननीय महादेव जानकर साहब को एक बड़े पोस्ट पे दिल्ली तक पहुंचाने का काम करेगी। और जिस तरह से आज यहाँ पे आ, कई हज़ारों के बीच जो भीड़ देखने को मिला है, इससे तो विश्वास हो गया है कि अब माननीय महादेव जानकर साहब दिल्ली जल्द ही पहुंचने वाले हैं।
महादेव जानकर हे विक्रमी मतानं निवडून येतील याच्याबद्दल कुणीही शंका पाळायची गरज नाही, कारण मी त्यांना राजकारणात यायच्या अगोदरपासून ओळखतो. तोच त्यांचा रुबाब, तोच थाट, तेच हे लोकात मिसळणं, बसणं, फिरणं.
मी मराठा समाजाचा आहे,
त्यांच्यासमोर कुणीही आलं बी जे पीला मत देण्याच्या मनस्थितीत आज आमचा मराठा समाज नाही.
मी मराठा समाजाचा आहे.
मी मराठा क्रांती मोर्चाचं काम करतो, जे मनोज जरांगेशी माझे डायरेक्ट संबंध आहेत, पण आम्ही त्यांना बोलवून जानकर साहेबाचा प्रचार करायला लावणार. आज मराठा समाज इतका दुखवला आहे या आरक्षणामुळं, नुसतं ह्यानं करायचं, शपथा घ्यायच्या, त्यानं विरोध करायचं, इकडं ओबीसी चढवायचे, दोन समाजात भांडणं लावण्याचं पाप ह्या महामुख देवेंद्र फडणवीसानं केले आणि ते पाप त्याला फेडावं लागणार आहे. मगाशीच जानकर साहेबांनी सांगितलं फौजदाराचा कसा शिपाई हे हवालदार करायचा. आता माढामध्ये हे येणाऱ्या लोकसभे इलेक्शनमध्ये देवेंद्र फडणवीसाला आम्ही शिपायाचा चपराशी करणार, हे आमच्या समाजाचं मुख्य धोरण आहे. कारण त्या माणसानं जानकर साहेबाचा पाठिंबा घेऊन एकोणीसशे पंच्याण्णवला स्वतःचं सरकार सापडलं, दोन हजार चौदा साली मुख्यमंत्री झाला आणि त्याला पूर्ण साथ जानकर साहेबाची होती. त्यावेळेला एकशे तेवीस सीटा आल्या, आत्ता एकशे पाच आल्या, त्याला पस्तीस पस्तीस आणि या इले तीस ते पस्तीस सीटा पडल्या जानकर साहेबांना. या वेळेला लोकसभेला सुद्धा बी जे पीच्या जवळजवळ पंचवीस ते सव्वीस सीटा पडणार आहेत यांच्यामुळं. विधानसभेला तर विषयच येत नाही, ते कधीही राज्यात सत्तेत बी जे पी येऊ शकत नाही. इतका नालायकपणा केला आहे. स्टार्टअप इंडिया, तुमचं गेटअप इंडिया, डिजिटल इंडिया, तुमचं ग्लोबल इंडिया, स्वच्छ भारत अभियान, हे कसलं अभियान? ज्या देशात एव पंतप्रधान घोषणा करतो त्या देशात चप्पलसारख्या वस्तू काचेच्या कपाटात, एसीच्या घरात विकल्या जातात आणि लोकांच्या जीवनावस्थेत बा लागणाऱ्या भाज्या हे हागणदारीत तुमच्या रस्त्यावर विकल्या जातात. हे या पंतप्रधानाला समजलं नाही का? इतके लोक आता वेडी राहिली नाही की स्टार्टअप हे ते लोकांना यांचं सगळं कळाले. एवढंच सांगून माढात कमीत कमी साडेतीन ते चार हजार चार लाखाच्या मतानं जानकर साहेब विजयी होणार आहेत.
निर्धार विजय मेळावा.
हे काळ्या दगडावली पांढरी रेष आहे.
पाल काशी की नगरी से आया हूँ. राष्ट्रीय समाज पार्टी द्वारा माढ़ा
विजय निर्धार.
विजय निर्धार मेळावा में हम सभी यहाँ पे गणमान्य भाई विवेक जी, अनुराग जी, अरुण जी उपस्थित हुए हैं. हम यहाँ सुबह से आए हैं और यहाँ का माहौल देख के हमको ऐसा लग रहा है कि साहब को अब कोई रोक नहीं सकता है सांसद बनने से. सांसद बनने के बाद यहाँ की धरती पर हम गंगा जल से साहब के हाथों छिड़काव करवाएंगे, सबके हाथों देंगे गंगा जल, हर घर में गंगा जल जाएगा.
यावेळेला बी जे पी विरुद्ध रासप अशी थेट लढत होणार आहे आणि माढ्यातून शंभर टक्के साहेब विजय यावेळेला होणार आहेत. याचं कारण आहे, चौदा साली काँग्रेस सरकारला दमून बी जे पी बरोबर रासप असेल, जानकर साहेब यांनी सगळ्यांनी आम्ही त्यांच्याबरोबर गेलो भाजपबरोबर, पण त्यांनी आता काँग्रेसमधली राष्ट्रवादीमधली लोक घेऊन सरकार स्थापन करायचा विचार केला. मग काँग्रेसमध्ये आणि भाजपमध्ये काय फरक झाला? तेच भ्रष्टाचारी लोक घेऊन तुम्ही सरकार स्थापन करता, मग तुम्ही सुद्धा तेवढंच भ्रष्टाचारी आहे ना. त्यामुळं भाजपच्या विरुद्ध रासप अशा पद्धतीनं यावेळेला थेट नि- निवडणूक होणार आहे. माढ्यातून साहेब यावेळेला शंभर टक्के खासदार होणार आहेत आणि साहेबांना सर्व कार्यकर्ते स्वतः खिशातील पैसे घालून त्या ठिकाणी मतदान करणार आहेत. पूर्ण माण तालुका असेल, सांगोला असेल, करमाळा, माढा, फलटण, माळशिरस संपूर्णतः रासपाच्या मागं जी गरीब कार्यकर्ते आहेत, ज्यांना कधी राजकारणात संधी अ, दिली नाही प्रस्थापितांनी, असे कार्यकर्ते यावेळेला सुशिक्षित झालेले लोक आहेत, ते सर्व साहेबांच्या पाठीमागे यावेळेला उभे राहणार आहेत आणि शंभर टक्के एक ते दीड लाखाच्या फरकानं विजय साहेबांचा निश्चित आहे, एवढं या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद.
तर बांधवांना मी सांगायचं आहे आपल्या माध्यमातून, तर भविष्यामध्ये दोन हजार चोवीसला लोकांच्यातला आत्मविश्वास आणि लोकांना ही महागाई, भ्रष्टाचार, भाजप नको आहे आता, आणि या भाजपला सक्षम पर्याय एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस म्हणून महादेव जानकर साहेबांना आपण खासदार करायचा हा निर्धार आज लोकांनी केला आहे आणि तो विजयाचा निर्धार आहे. नक्कीच आत्मविश्वासाने सांगतो, या सभागृहामध्ये फलटणमध्ये विजयानंतरची सभा इथेच होईल एवढा आत्मविश्वास तुमच्या माध्यमातून व्यक्त करतो.
आणि गाव तिथे बूथ, बूथ तिथे कार्यकर्ता राष्ट्रीय समाज पक्षाचा माढा लोकसभेमध्ये आम्ही उभं केलेलं आहे. आणि आज प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गावामध्ये आमची घोंगड्या बैठका चालू आहेत, प्रत्येक लोकांशी संवाद चालू आहे की बाबा ह्या लोक ह्या माढा लोकसभेचा खासदार गेल्या चार साडेचार वर्षापासून एकेका गावाला सोडा शंभर दोनशे गावाला फिरकला सुद्धा नाही आहे. आणि निंबाळकर कोण म्हटलं तर लोकांना माहितीसुद्धा नाही खासदार कोण आहे. म्हणजे ही असली परिस्थिती आहे. हे बी जे पीवाले मोदी साहेबांच्या नावावरती हे नुसतं हव्यात आहेत. त्यामुळं आम्हाला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की बाबा ह्या वेळेला माढा विजय निर्धार मिळावा एवढ्यासाठीच आम्ही घेतलेले शंभर टक्के माननीय महादेवरावजी जानकर साहेबांचा विजय आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी आणि सर्व पदाधिकारी मिळून सहखर्चाने आणि स्वतःच्या घरातले पैसे खर्च करून प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक आपापल्या खिशाला चिमटा देऊन साहेबांसाठी निध निधी उभा करणार आहे. मीच आत्ता सध्याला आत्ता सांगितलं माढा लोकसभेला सर्वांनी किती किती निधी देणार आहे. मी आत्ता जाहीर केलेलं माननीय महादेवरावजी जानकर साहेबांसमोर अकरा लाख रुपये मी माझ्याकडनं साहेबांना लढण्यासाठी देणार आहे. त्यामुळं आमचा विजय निश्चित आहे आणि शंभर टक्के यावेळेला आम्ही या माढा लोकसभेमध्ये आम्ही इतिहास घडवणारच आहे आणि इतिहास शंभर टक्के घडणार आहे.
नालायक बहुत देखे राजनीति में, नायक भी देखे, लायक भी देखे, लेकिन राष्ट्र नायक एक ही देखा, वो है माननीय महादेव जानकर जी। माढ़ा विजय के नंतर बाद में माननीय महादेव जानकर जी ने ये वादा किया है कि माढ़ा की जनता को जल देंगे। जो आधा अधूरा सपना है वो पूरा होगा। लेकिन मैं साहब से ये वादा लेना चाहता हूं, चुनाव से पहले माढ़ा की जनता के हर घर में महादेव काशी का जल होना चाहिए। धन्यवाद।
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.